goa म्हटलं की डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते समुद्रकिनाऱ्यावर फिरणाऱ्या बिकनीतील विदेशी तरुणी, जागोजागी दारूची गुत्ते आणि कॅसिनोत खेळला जाणारा जुगार. पण मंडळी, हे केवळ गोव्याच्या किनारपट्टीतील पर्यटन स्थळावरील मायावी चित्र आहे. होय, थांबा, दचकू नका, कारण गोव्याचं मूळ आणि खरं स्वरूप बघायचं असेल तर तुम्हाला आता चतुर्थीच्या निमित्तानं नामी संधी चालून आली आहे. चला तर पाहूया गोव्याच्या याच वैभवशाली मूळ आध्यात्मिक परंपरेचा प्राचीन वारसा. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गणेश चतुर्थी विशेष डिजिटल मालिका मंगलमूर्ती मोरया. श्रावण महिन्यापासूनच गोव्याला वेध लागलेले असतात ते लाडक्या गणरायाच्या आगमनाचे. चतुर्थीच्या पंधरा दिवस आधीपासूनच घराघरातून बाप्पाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू असते. साफसफाई, रंगरंगोटी, माटोळी सजावट, नैवेद्यासाठी निरनिराळे खाद्यपदार्थ, जेवणखाण या साऱ्या गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष दिलं जातं. महाराष्ट्रात दिवाळी तशी गोव्यात चतुर्थी. आठवडाभर आधीपासूनच बाजारपेठा सजलेल्या असतात. चतुर्थीच्या काळात कुळाचाराप्रमाणे प्रत्येकाच्या घरात मंगलमूर्तीची सागरसंगीत पूजा केली जाते. त्यानंतर दीड, पाच, सात, नऊ किंवा अकरा दिवसांनी बाप्पाच्या पार्थिव मूर्तीचं वाहत्या पाण्यात विसर्जन केलं जातं. यातली पाचव्या दिवशी फोंड्यातील आडपई इथं सतरा कुटुंबांची गणेश विसर्जन मिरवणूक आणि सातव्या दिवशीचा कुंभारजुवेतील सांगोडोत्सव अत्यंत प्रसिद्ध आहे. आजच्या भागात आपण बघणार आहोत पाचव्या दिवशी होणाऱ्या आडपईतील गणेश विसर्जन सोहळ्याचं वैशिष्ट्य. मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये डीजेच्या तालावर वाजत गाजत चालणाऱ्या मिरवणुका पाहण्यासाठी लोकांची गर्दी उसळलेली असते. पण तुम्हाला अत्यंत धार्मिक वातावरणात पारंपरिक चित्ररथांसह मंगलवाद्यांच्या आवाजात निघणाऱ्या विसर्जन मिरवणुका पाहायच्या असतील तर यंदा नक्की गोव्याचं तिकीट बुक करा. गोव्यातल्या फोंडा तालुक्यात पाचव्या दिवशी आडपई गावात काढली जाणारी विसर्जन मिरवणूक आवर्जून पाहायला या. केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांचं हे मूळ गाव. या गावातील ही परंपरा अतिशय आगळी वेगळी आहे. कामानिमित्त वेगवेगळ्या शहरांमध्ये राहणारी गावातील सतरा कुटुंब चतुर्थीनिमित्त एकत्र येतात आणि गणेश पूजन करत असतात. सतरा कुटुंबांमध्ये प्रत्येक कुटुंबात सुमारे शंभर ते दीडशे सदस्य आहेत. पाचव्या दिवशीच्या इथल्या विसर्जन मिरवणुकीत तुम्हाला डोळ्याचं पारणं फेडणारे चित्ररथ बघायला मिळतील. या चित्ररथांमध्ये पौराणिक किंवा वर्तमान स्थितीत संदेश देणारे देखावे उभारलेले असतात. त्यानंतर जुवारी नदीत मूर्तीचं भावपूर्ण विसर्जन केलं जातं. हा विसर्जन सोहळा पाहण्यासाठी गोव्याच्या कानाकोपऱ्यातून लोकांची गर्दी होत असते. गणेशाचं विसर्जन सूर्यास्तापूर्वी करण्याची इथं प्रथा आहे. खरोखरच सूर्यास्तावेळचा हा देखावा विलोभनीय असतो. तर मग येताय ना पाचव्या दिवशीचा हा सोहळा पाहण्यासाठी गोव्यात?
गोव्यातील या परंपरेविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसंच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि मंगलमूर्ती मोरया मालिकेचे पुढील वैशिष्ट्यपूर्ण भाग पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात आपण पाहणार आहोत कुंभारजुवेतील डोळ्याचं पारणं फेडणारा सांगोडोत्सव.